सांगली लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज दिनांक सत्तावीस चार दोन हजार चोवीस रोजी प्रभाग क्रमांक दहा येथे आमचे नेते आदरणीय विशालदादा पाटील यांच्या प्रचारानिमित्त बैठकीत श्रीमती जयश्रीताई मदनभाऊ पाटील, सौ ऐश्वर्याताई प्रतीकदादा पाटील, माननीय अशोकअण्णा मासाळे यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक संपन्न झाली. यावेळी माननीय श्रीमंतताई वाघमारे, राजेंद्र मुळीक, यशवंत माळी, प्रकाश मुळके, अशोक शेठ, सुरेश चौधरी, आशिष चौधरी, मुफिद कोळेकर, विलास बेले, प्रवीण मुळीक, पंकज सावंत, पृथ्वीराज माळगे, पृथ्वीराज मठपती, रुपेश मठपती, नितीन ठोकळे, मल्लू हदिमनी, लिंगप्पा कांबळे, राकेश शिंगे, शरद पवार, रवी ऐवळे, महेश ऐवळे व महिला वर्ग व इतर मान्यवर उपस्थित होते.